नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या पावसाळा सुरू आहे आणि पाऊसही भरपूर पडत आहे. तर अशा पावसामध्ये जर गरमागरम एकदम कडक आणि मसालेदार chaha मिळाला तर एकदम फ्रेश आणि ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. आणि त्यातही मी आज घरी तंदुरी chaha तयार करणार आहे आणि हा तंदुरी chaha जो आहे तो एकदम सोप्या पद्धतीने तयार करणार आहे. कसा करायचा आहे तर बघूयात. एका गंजामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे, चहापुरतं पाणी घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी छोटे दोन अशा प्रकारचे गाडगे घालून घेतलेले आहेत. हे मातीचे गाडगे आहेत. तर आता ह्या पाण्यामध्ये मी साखर, चहापत्ती घालून घेतली आणि मसाले घालून घेणार आहे. काही मसालेदार chaha तयार करायचा आहे तर त्यासाठी मी एक छोटा तुकडा अद्रकाचा घेतलेला आहे, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या विलायची आणि एक छोटा तुकडा कलमीचा घेत आहे. तर हे जे सर्व मसाले आहेत ते छान कुटून घ्यायचे आहेत. तर त्या कुटून घेतल्यामुळे काय होते की फ्लेवर जो आहे तो खूप छान असा येतो चहाला. तर त्यामुळे हे सर्व जे काही मसाले आपण घेतलेले आहेत ते कुटून घ्यायचे. आणि पाऊस सुरू असताना असा कडक chaha कोणाकोणाला आवडतो तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कारण माझा तर खूप फेवरेट असा हा chaha आहे. जर chaha मला मिळत असेल तर मी नाही कधीच म्हणत नाही. तर हे मसाले जे आहेत ते छानपैकी मी ठेचून घेतले आहेत आणि आता ह्या चहामध्ये घालून घेतले आहेत. तर chaha छानपैकी उकळून घ्यायचा. इथे मी हळदसुद्धा घातलेली आहे थोडी, कारण मला चहामध्ये हळद घातलेली आवडते. आणि पाऊस असला की जर तुम्ही हे मसाले आणि थोडी हळद जर घातली तर ती आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर आता हे चहाचं जे पाणी होतं ते छानपैकी उकळून झालेलं होतं, त्यामध्ये मी आता दूध घालून घेतला आणि मस्त असा हा chaha उकळून घेत आहे.
तर ह्यामध्ये मी मातीचे भांडे ठेवल्यामुळे ह्या chahala जो आहे तो एकदम मस्त असा फ्लेवर येतो आणि आपण घरच्या घरी अशा प्रकारचा तंदुरी चहा बनवू शकतो. पुण्याचा फेमस असा हा तंदुरी चहा आहे. तर तो आज आपण नागपूरमध्ये आपल्या स्वतःच्या घरी तयार करत आहोत. तर एकदम कडक असा हा तंदुरी चहा तयार झालेला आहे. आता ह्या chahaचा आस्वाद मी आता माझ्या मिस्टरांसोबत घेते मस्तपैकी. आणि बाहेर पाऊससुद्धा छान पडत होता आणि त्यामध्ये एकदम कडक असा हा तंदुरी चहा. तर आजचा हा कडक तंदुरी चहा तुम्हाला कसा वाटला आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.